सविताजींना हार्ट अटॅक आल्यामुळे दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं. समीर, विजय आणि नीता सगळेजण दवाखान्यात पोहोचले होते. पण त्यांच्या मुलांना आईच्या दुखण्यापेक्षा आईच्या प्रॉपर्टीत जास्त रस होता. जर आईचं काही बरं वाईट झालं तर प्रॉपर्टी नक्की कोणाच्या वाट्याला किती काय येणार त्याचा विचार ते करत होते. पण त्यांचा नोकर मात्र त्यांची मनापासून काळजी घेत होता. सविताजींना जेव्हा मुलांचे हेतू कळाला तेव्हा मात्र त्यांनी स्वाभिमानाने राहण्यासाठी जगावेगळा निर्णय घेतला. तो पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का नक्कीच बसेल. सविताजी हॉस्पिटलच्या बेडवर पडल्या होत्या. अनेक मशिनींनी वेढलेलं होतं. बाहेर त्यांची दोन्ही मुलं समीर आणि विजय आपापसात काहीतरी बोलत होते, तर मुलगी नीता बाजूच्या सोफ्यावर बसून मोबाईलवर गप्पा मारण्यात मग्न होती. सविताजींनी डोळे उघडले तसं त्यांच्या पायाशी बसलेला त्यांचा नोकर चंदू पटकन उठला आणि म्हणाला, आई तुम्हाला शुद्ध आली, देवाचे लाख लाख आभार. त्याने आपल्या पत्नी आशाकडे पाहत पुढे सांगितलं, आशा तू इथेच राहून आईंची काळजी घे, मी लगेच डॉक्टरांना बोलावतो. असे म्हणत तो खोली बाहेर गेला. चंदूची पत्नी आशा सविताजींकडे बघून काळजीत होती. सविताजींना ऑक्सिजन मास्क लावलेला होता. त्या काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होत्या, पण आशाने त्यांना थांबवत म्हटलं, आई तुम्ही काहीही बोलू नका, डॉक्टर येतीलच आता. पण सविताजींची नजर आपली मुले कुठे आहेत त्याकडे शोध घेऊ लागली होती. त्यांनी इकडे तिकडे पाहिले तर त्यांची मुलगी नीता सोफ्यावर बसलेली होती. त्यांनी हळूच विश्वास सोडला आणि आशाला इशारा करून नीताला बोलवायला सांगितले. आशाने लगेच नीताकडे जाऊन सांगितले, दीदी आई तुम्हाला बोलावत आहेत, त्यांच्या बेडजवळ चला. नीताने एकटाक्ष आशाकडे पाहिले, नंतर आईकडे पाहिले आणि थंडपणे उत्तर देत म्हणाली, आईला शुद्ध आली, चला चांगली गोष्ट आहे, पण मी आता फोनवर बोलत बोलते, नंतर येते, तू जा तोपर्यंत डॉक्टरांना बोलावून आण. नीताचे उत्तर ऐकून सविताजींच्या मनात फार वाईट वाटले. त्या काही बोलू शकल्या नाहीत, पण डोळ्यातून आलेले अश्रूही रोखू शकल्या नाहीत. नीताकडे इतकाही वेळ नाही की दोन क्षण माझ्यासोबत बसेल असा विचार त्यांच्या मनात आला. आशा मात्र सविताजींच्या मनातील भावना ओळखत होती. ती त्यांच्याजवळ बसली. तेवढ्यात चंदू डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टरांनी तपासणी करून सिस्टरला काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आणि बाहेर गेले. बाहेर उभे असलेले समीर आणि विजय डॉक्टरांशी बोलू लागले. चंदू सविताजींच्या जवळच बसला आणि म्हणाला, आई तुम्ही काळजी करू नका, डॉक्टर म्हणालेत की तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल.
सविताजींनी त्याच्याकडे पाहून एक मंद हास्य दिले. पण मनातून त्या पूर्णपणे समजून चुकल्या होत्या की आता माझ्या हातात फारसा वेळ उरलेला नाही. नीता उठून बाहेर निघून गेली. औषधांचा प्रभाव होताच सविताजींना झोप येऊ लागली आणि त्या झोपून गेल्या. तेव्हा चंदूने आपल्या पत्नीला आशाला धीर देत म्हटले, आशा, तू घरी जा आणि आईसाठी हलकाफुलका नाश्ता करून आण. सूपही घेऊन ये. मी इथेच थांबतो. सविताजी झोपेत असल्यामुळे आशा घरी गेल्यानंतर चंदूही चहा प्यायला बाहेर गेला. काही वेळाने समीर आणि विजय आणि त्यांची बहीण नीता सविताजींच्या खोलीत आले आणि आपापसात बोलू लागले. ते बोलत असताना डॉक्टर पुन्हा खोलीत आले आणि म्हणाले, समीर, तुमच्या आईच्या तब्येतीत सुधारणा नाही. त्यांना दुसऱ्यांदा हृदयविकाराचा झटका आला आहे आणि त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. समीरने विचारले, हे आम्हालाही माहिती आहे डॉक्टर साहेब, पण आम्हाला हे सांगा की त्यांना अजून किती दिवस इथे ठेवावे लागेल? त्यावर विजय बोलला, हो डॉक्टर, आम्ही कित्येक दिवस इथे अडकलेलो आहोत. डॉक्टर म्हणाले, आता सांगता येणार नाही की अजून किती दिवस लागतील, पण आम्ही उपचार करत आहोत. तुम्ही चिंता करू नका. एवढे सांगून डॉक्टर खोलीतून बाहेर गेले. डॉक्टर आणि मुलांच्या आवाजाने सविताजींना जाग आली. त्यांची झोपमोड झाली, पण त्या डोळे मिटूनच पडून राहिल्या. समीर आणि विजय पुन्हा बोलू लागले, भाऊ, ही काय समस्या नवीन निर्माण झाली? अजून किती दिवस आम्हाला इथे वेळ वाया घालवावा लागणार? समीरने वैतागून विचारले. मग लगेचच विजय म्हणाला, मी तरी काय करू? डॉक्टर म्हणाले ना, अजून काही निश्चित सांगता येत नाही. समीर थोड्या कठोर सुरात म्हणाला, तीन दिवस झाले इथे बसून. आमच्याही काही जबाबदाऱ्या आहेत ना? माझी बायको तर सतत फोन करून विचारतेय की लवकरात लवकर काम संपवून परत कधी येणार? समीर चिंतेने सांगितले. हो ना, आणि त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे आम्ही अजून आईशी त्या महत्त्वाच्या विषयावर बोललोही नाही. हे ऐकताच नीताने सांगितले, भाऊ, मी म्हणते आईला शुद्ध आल्यावर विचारूया की तिने तिच्या इच्छापत्रात नेमकं काय लिहून ठेवलं आहे. समीर थोडा हसला आणि म्हणाला, मला वाटतं आईने सगळ्यांना समान वाटा दिला असेल. आपल्या मुलांच्या तोंडून हे ऐकून सविताजींचे काळीज पिळवटून गेले. ते किती सुंदर माझं कुटुंब होतं. मुलांसोबत हसत खेळत आयुष्य घालवत होते. पण पतीच्या अचानक जाण्यानंतर सगळं बदललं. समीर, विजय आणि नीता लहान होते. त्यांना एकट्याने वाढवणे किती कठीण होतं हे एक आई म्हणून त्यांनीच अनुभवलं होतं. म्हणूनच त्यांनी नोकरी करायला सुरुवात केली. हळूहळू घराची आर्थिक परिस्थिती सुधारली.
मुलांना उत्तम शिक्षण दिलं. त्यांना स्वावलंबी बनवलं. त्यांच्या लग्नाची जबाबदारी पार पाडली. पण शेवटी त्यांच्या घरात त्या एकट्या पडल्या. मुले वेगळ्या शहरात स्थायिक झाली. पण सणासुदीला ते घरी येत. पण सविताजी त्यांना पाहण्यासाठी आसुसून जायच्या. मात्र त्यांना त्याचा काहीच फरक पडत नव्हता. चंदू हा सविताजींच्या घरी काम करणाऱ्या लताबाईंचा मुलगा होता. लताबाईसोबतच तिचा मुलगा चंदूही सविताजींच्या घरी काम करत होता. पण सविताजींनी त्याला कधीच परक्या मुलासारखं पाहिलंच नाही. त्याला त्यांनी आपल्या मुलासारखंच प्रेम दिलं आणि म्हणूनच चंदूही त्यांना आईप्रमाणेच मानायचा. तो आणि त्याची पत्नी आशा नेहमी सविताजींसोबत राहून त्यांची काळजी घ्यायच्या. दोघांनी अगदी सख्ख्या मुलगा आणि सुनेसारखी जबाबदारी पार पाडली होती. सविताजींना तर कधी कधी असं वाटायचं की चंदू त्यांच्या रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त जवळचा आहे. पण आज आपल्या मुलांच्या तोंडून ऐकलेल्या शब्दांनी त्यांना खोलवर दुःख दिलं होतं. त्यांना आता गृहणा वाटत होती. माझ्या मुलांना माझ्यापेक्षा तर माझ्या इच्छापत्राची जास्त चिंता आहे का, हा विचार त्यांच्या मनात उमटला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यातच आशा घरून जेवण घेऊन आली. चंदूने नर्सकडून परवानगी घेऊन हळूच सविताजींना उठवले आणि प्रेमाने म्हणाला, आई उठा, काहीतरी खाऊन घ्या, नाहीतर तब्येत अजून बिघडेल. चंदूच्या आवाजाने सविताजी भानावर आल्या. त्यांनी डोळे उघडले तर चंदू त्यांच्या पायाजवळ बसलेला दिसला आणि आशा जेवण घेऊन उभी होती. त्यांनी <clears throat> खोलीभर नजर फिरवली. पण तिथे नर्स आणि चंदू, आशा सोडून कोणीच नव्हतं. मुलं कदाचित निघून गेली असतील, त्यांनी मनातच विचार केला. चंदू त्याच्या मनातील भावना, विचार ओळखून म्हणाला, आई तुम्ही भाऊ आणि दीदींना शोधताय ना? ते तिघेही बाहेर जेवायला गेलेत. थोड्या वेळात येतीलच. तोपर्यंत तुम्हीही थोडंसं खाऊन घ्या. सविताजी आशाच्या मदतीने उठल्या आणि मास्क बाजूला करून हळूच म्हणाल्या, मला काहीही खायचं नाही. तुम्ही दोघे खाऊन घ्या. चंदू थोडा हट्टी होत म्हणाला, असं कसं? तुम्ही नाही खाल्लं तर आम्हीही नाही खाणार. थोडं तरी खायलाच हवं ना, नाहीतर औषधही घेऊ शकणार नाहीत तुम्ही. तेव्हा आशा म्हणाली, हो आई, तुम्ही नाही खाल्लं तर आम्ही समजून घेऊ की तुम्ही आम्हाला आपले मानतच नाहीत. हे ऐकताच सविताजी काहीच बोलू शकल्या नाहीत. आशाने हाताने तोडलेला एक घास तोंडात टाकला आणि मग सविताजींनी थोडंसं खाल्लं.
जेवण झाल्यावर चंदू आणि आशाने सांगितलं, आता आई, आता तुम्ही आराम करा. काही लागलं तर हाक मारा. आम्ही बाहेरच आहोत. सविताजींनी मान हलवली आणि औषध घेऊन पुन्हा झोपल्या. दोन दिवस अशीच निघून गेली. पण सविताजींच्या तब्येतीत काहीच सुधारणा झाली नाही. त्या सकाळी त्या दिवशी सकाळी त्यांनी खूप कष्टाने चंदूला हाक मारली आणि म्हणाल्या, चंदू, आज वकिलांना घेऊन ये. मला त्यांच्याशी बोलायचं आहे. चंदूने तात्काळ उत्तर दिले, हो आई, तुम्ही फक्त आराम करा. मी लगेच येतो. आणि तो खोलीच्या बाहेर गेला. तेव्हाच समीर म्हणाला, चला भाऊ, आईला भेटून येऊ. कालपासून काही बोलणं झालं नाही. विजयही म्हणाला, हो, आता चांगली वेळ आहे. मी चंदूला औषध आणायला पाठवलं आहे. त्यामुळे आता कोणताही अडथळा नसेल. नीताने हे त्यांना दुजोरा दिला, होय, आता आपण आईशी बोलून घेऊ. तिघंही सविताजींच्या खोलीत गेले. आई, कशी आहे आता तब्येत? समीरने विचारलं. सविताजींनी हळूच मान हलवली आणि म्हणाल्या, ठीक आहे. तेव्हा समीर थोडा थांबून म्हणाला, आई, आम्हाला तुझ्याशी एका महत्त्वाच्या गोष्ट बोलायची आहे. तू गेल्या वर्षी जमीन विकत घेतली होती आणि तुझ्या पेन्शनमधून एफ डी केली होती. ती नेमकी कोणाच्या नावावर आहे? हे बोलून समीर आपल्या आईकडे पाहू लागला. सविताजींनी आपल्या मुलाचं खरं रूप पाहून मनोमन ठरवून टाकलं होतं की आता अखेरच्या क्षणी तरी त्यांची इच्छा पूर्ण करायचीच. त्या हळूच म्हणाल्या, तुम्हा लोकांना इच्छापत्र जाणून घ्यायचं आहे ना? काळजी करू नका. मी वकिलांना बोलावलं आहे. थोडा वेळ शांत राहून त्या पुन्हा कटुस्वरात म्हणाल्या, तसेही माझ्या झाल्यानंतर तुम्हाला ते समजणारच आहे. असं काही नाही आई, आम्ही फक्त माहिती जा म्हणून विचारत होतो. समीरने शब्दांची जुळवाजुळव करत सांगण्याचा प्रयत्न केला. सविताजींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि डोळे मिटले. त्या आता काहीही सहन करू शकत नव्हत्या. चला, आपण बाहेर जाऊया. आईला आराम करू दे. नीताने आपल्या भावांना खुणावत म्हटलं आणि तिघेही खोलीबाहेर निघून गेले. थोड्या वेळाने चंदू वकिलांना घेऊन आला आणि म्हणाला, आई.
वकीलसाहेब आले आहेत. तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. आम्ही बाहेरच आहोत. वकीलसाहेब सविताजींच्या ओळखीचेच होते. त्यांनी विचारलं, बोला ताई, काय म्हणायचं होतं? सविताजींनी थोडं थांबून हळू आवाजात उत्तर दिलं, इच्छापत्र तयार करून घ्यायचं आहे. त्या दरम्यान बाहेर बसलेली तिची तीनही मुलं कान देऊन ऐकतच होते. त्याचवेळी डॉक्टरांनी त्यांना त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं. तुमच्या आईच्या तब्येतीत काहीच सुधारणा नाही. मला नाही वाटत की त्या फार काळ जगतील. डॉक्टर गंभीर आवाजात म्हणाले. पण मुलांनी यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाही. ठीक आहे, एवढंच बोलून ते बाहेर आले. कारण ते तर कधीपासून आईच्या मृत्यूची वाटच बघत होते. रात्री अचानक सविताजींची तब्येत खालावली. त्यांना जोरजोरात श्वास घ्यावा लागत होता. त्या वेदनेने विव्हळत होत्या. चंदू, माझ्या मुलांना बोलव. शेवटचा चेहरा तरी पाहू दे. चंदू गडबडीत उठला. आई, असं नका बोलू. मी डॉक्टरांना आणि भावांना लगेच बोलावतो. तो वेगानेच पळत बाहेर गेला आणि आधी डॉक्टरांना बोलावलं. मग वेटिंग रूममध्ये जाऊन भावांना हाक मारली. भाऊ, उठा. आई, तो एवढंच बोलला असता समीर चिडून म्हणाला, काय आहे चंदू? अर्ध्या रात्रीसुद्धा तुला चैन पडत नाही का रे? भाऊ, आईची तब्येत खूपच नाजूक आहे. त्या तुम्हाला बोलावत आहेत. चला पटकन. चंदूच्या डोळ्यात अश्रू तरळले. आईची तब्येत खूप खराब आहे, समीर म्हणाला. ठीक आहे, मी विजयला फोन करतो. तो आणि नीता घरी गेले आहेत. तू आधी जाऊन आईजवळ राहा. चंदू तिथून धावतच सविताजींकडे परतला. डॉक्टरसाहेब, आईला इतका त्रास का होतोय? त्या व्यवस्थित बोलूही शकत नाहीयेत. चंदू चिंतेनेच डॉक्टरांना विचारत होता. डॉक्टर गंभीरतेने म्हणाले, त्यांची नाडी मंदावत आहे. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत. पण आता काहीच हातात नाहीये. त्या फक्त त्यांच्या मुलांची वाट पाहत आहेत. तेव्हाच समीर आत आला आणि डॉक्टरांकडे पाहत म्हणाला, डॉक्टर, नेमकं काय झालंय? डॉक्टरांनी समीरच्या खांद्यावर हात ठेवला.
आणि म्हणाले, मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं, तुमच्या आईचा शेवटचा काळ जवळ आला आहे. लवकरात लवकर त्यांना त्यांच्या मुलांची भेट होऊ द्या. हो डॉक्टर, मी बोलावलंय, ते लवकरच पोहोचतील. समीर आईजवळ बसत म्हणाला. आई, काळजी करू नकोस. विजय आणि नीता येतच असतील. सविताजींनी त्याचा हात घट्ट धरला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. थोड्याच वेळात विजय आणि नीता घाईघाईने आत आले. त्यांच्यासोबत आशाही होती, जी चंदूच्या बाजूला उभी राहिली. तेव्हाच सविताजींनी थरथरत्या हाताने इशारा करून चंदूला जवळ बोलावले. तेव्हा चंदू आणि आशा दोघेही त्यांच्याजवळ गेले. सविताजींनी चंदूचा हातात हात घेतला आणि म्हणाल्या, बाळा, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. नेहमी आनंदी राहा माझ्या प्रिय मुलांनो. असे म्हणताच त्यांनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यांचे डोळे कायमचे मिटले. आई, आई म्हणून चंदू त्यांना हलवून रडू लागला. तेव्हाच डॉक्टर म्हणाले, तुमच्या आई आता या जगात नाहीयेत. आणि त्यांनी यंत्रणे बंद करून खोलीत बाहेर पाऊल टाकले. भाऊ, आपल्याला आता आईला घरी घेऊन जावं लागेल आणि शेवटची विधी करावी लागेल. विजय समीरला म्हणाला. आशा, पाहिलेस ना, आईसाहेब आपल्याला सोडून गेल्या. पण त्या असं कसं करू शकतात गं? आधी आमचे साहेब गेले आणि आता आईसाहेबही. चंदू रडतच म्हणाला. तर आशा त्याला सावरू लागली. विजय म्हणाला, मी डॉक्टरांशी बोलून बिल क्लिअर करून येतो. मग आपण घरी जाऊ. समीर म्हणाला आणि बाहेर गेला. चंदू, किती रडतो आहेस? ती आमचीही आई होती. नीता चिडूनच म्हणाली आणि आपल्या नवऱ्याला बातमी देण्यासाठी ती बाहेर गेली. रात्री सर्व नातेवाईकांना कळविण्यात आले आणि पहाटेपर्यंत सगळे घरी आले. नीताचा नवरा आणि तिच्या भावजही आल्या होत्या. चंदू मात्र सर्वांपासून दूर एका खांबाला टेकून उभा होता. त्याचे अश्रू थांबण्याचे नावच घेत नव्हते. दरम्यान त्याची पत्नी आशा पाहुण्यांना पाणी देत होती. बाळा, आता स्मशानभूमीला जाण्याची वेळ झाली आहे. चला विधी करूया. पुजाऱ्यांनी समीर आणि विजयला सांगितले. दोघेही पुढे सरसावले तर मागून नीताचा नवरा रमेशही शरीर उचलण्यासाठी सज्ज झाला. चौथा खांदा कोण देणार? एका वयस्कर माणसाने विचारले. तेव्हा आशाने आपल्या पतीला चंदूचा हात धरून म्हटले.
भाऊ यांनाही आईसाहेबांना खांदा द्यायचा आहे. समीरने मान्य करत म्हटले. ठीक आहे, शेवटी तू त्यांना आईसाहेब असंच म्हणायचास ना, म्हणजे हेही तू करू शकतोसच. चंदू पुढे आला तेव्हाच गेटवर वकीलजी हातात काही कागद घेऊन उभे होते. समीरने त्यांना नमस्कार करत विचारलं, काय झालं वकीलसाहेब? सविता वहिनींच्या जा मृत्यूचे आम्हालाही वाईट वाटले. पण मी इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगायला आलो आहे, जी त्यांनी मला सांगितली होती. समीरने उत्सुकतेने म्हणाला, काय सांगितले होते? तेव्हा वकीलसाहेब म्हणाले, तुमच्या आईने सांगितले होते की त्यांच्या अंतिम संस्कारापूर्वी मी हे मृत्यूपत्र तुम्हाला वाचून दाखवावं. वकील साहेबांनी हातातले कागद बाहेर काढले. मृत्यूपत्र ऐकताच समीर, विजय आणि नीता तिघांच्याही नजरा चमकल्या. नीताच्या भावजाही एकमेकींकडे पाहत होत्या. असू दे, वाचा साहेब, नीताने म्हटले. वकील साहेबांनी वाचायला सुरुवात केली. मी सविता देवी पूर्ण शुद्धीवर हे इच्छापत्र लिहून घेत आहे, जेणेकरून माझ्या जाण्यानंतर माझ्या मुलांमध्ये कोणताही मतभेद राहू नये. माझी पुण्यातील जमीन मी माझा मोठा मुलगा समीरच्या नावावर करत आहे. पुण्यातील जमीन? समीरची पत्नी आनंदाने म्हणाली, पण मग गप्प बसली. पुढे लिहिलं आहे की बँकेत असलेली पाच लाखांची एफ डी विजयच्या नावावर आहे आणि माझे सर्व दागिने नीताच्या नावावर आहेत. हे ऐकताच विजय आणि नीताच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागले. ठीक आहे, पुढे काय लिहिलं आहे? समीरने विचारले. वकील साहेबांनी पुढे वाचले की माझ्या राहत्या घराची मालकी हक्क मी चंदूच्या नावावर करत आहे. चंदूच्या नावावर? समीर, विजय आणि नीताने एकदम आश्चर्यानेच विचारले. हो, मी याबाबत काहीही सांगू शकत नाही, पण हे इच्छापत्र आता बदलताही येणार नाही आणि पुराव्याच्या स्वरूपात या कागदांच्या प्रत्येक एक एक प्रती तुम्हाला दिली जाईल. वकील साहेबांनी त्या कागदा कागदपत्रांचा गठ्ठा समीरकडे दिला.
बाळा, हे इच्छापत्र आपण नंतर पाहू. अंतिम संस्काराची वेळ निघून जात आहे आणि ते अधिक महत्त्वाचे आहे, पुजाऱ्यांनी आठवण करून दिली. पुजारीजींनी स्मशानभूमीकडे निघण्यास सांगितले तेव्हा समीर नाराज होऊनच म्हणाला, जी, चला सर्वजण. सविताजींना अंतिम निरोप देण्यासाठी निघाले. अंत्यसंस्कारातून घरी परतल्यावर मृत्युपत्र चर्चेचा विषय बनला. भाऊ, हे काय झालं? आईने घर आम्हाला न देता त्या चंदूच्या नावावर करून टाकलं, नीता चिडूनच म्हणाली. हो, जर द्यायचंच होतं तर आपल्या जावयाच्या किंवा सुनांना दिलं असतं तर? पण नाही, सासूबाईंनी इतकं मोठं घर थेट नोकराच्या हवाली केलं, तिचा नवरा रमेश तोंड वाकडं करत म्हणाला. भाऊजई बरोबर बोलत आहेत. शेवटी आईसाहेबांनी असं का केलं? समीरची बायको चिडून म्हणाली. तेव्हा मोठी सून शांतपणे म्हणाली, आता हे सगळं विचार करून काही उपयोग नाही. महत्त्वाचे हे आहे की घर चंदूकडून कसं परत मिळवून घ्यायचं त्याचा विचार करूया. हे घर आपण परत मिळवू शकत नाही, समीरने अचानक जोरात सांगितले. समजून घ्या, वकिलांनी स्पष्ट सांगितलं आहे की मृत्युपत्र बदलले जाऊ शकत नाही. म्हणजे आता हे घर आपण विसरून जायचं? नीताने निराश होऊन विचारलं. तर करणार काय? समीर म्हणाला आणि बाहेर निघून गेला. विजय म्हणाला, आपल्याला काहीच उपयोग नाही तर आपण इथे राहून काय करायचं? तेराव्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही निघणार आहोत, असं म्हणून तो आपल्या खोलीत निघून गेला. एका कोपऱ्यात बसलेल्या चंदूने निराशेने आशाला विचारलं, आशा, आईसाहेब सोडून गेल्या. दीदी, भाऊ आधीपासूनच आपल्याला नापसंत करतात. आता आपण काय करू? कुठे जाऊ? पुन्हा एकदा आपण अनाथ झालो गं, आशा त्याला समजावू लागली. असं नका म्हणू. पहा ना, आईसाहेबांनी आपल्यासाठी सगळं काही करून गेलेत. त्यांनी हे घर आपल्यासाठीच दिले. घर सगळे हेच बोलतायत, पण मला नको आहे घर. ज्याला हवं आहे तोच ठेवून घेऊ दे. मला नको आहे हे घर, असे चंदू चिडूनच म्हणाला. मला तर असं म्हणायचं नव्हतं. विचार करा. आईसाहेबांच्या कितीतरी आठवणी आहेत या घराशी जोडलेल्या. त्यांनी हे घर तुम्हाला दिलं कारण तुम्ही इथे राहा, एकटा पडू नका हे त्यांना हवं होतं, आशा प्रेमाने म्हणाली. हे ऐकून चंदूने डोळे पुसले आणि म्हणाला, हो आशा, तू बरोबर बोलतेस. आईसाहेबांनी आपल्याला मोठी संपत्ती दिली आहे, पण आपण लक्ष दिलं नाही. त्या रात्री चंदू थोडा समाधानी वाटत होता. तेराव्याचा कार्यक्रम पार पडला. सगळे नातेवाईक निघून गेले. भाऊ, तुम्ही सुद्धा जाताय का? थोडं तरी थांबा ना, चंदूने विनवणी केली. समीर आपलं सामान गाडीत टाकत म्हणाला, नाही रे, आम्हाला आता जावंच लागेल. आधीच खूप सुट्ट्या घेतल्या आहेत. पण भाऊ, कालच तेरावं झालं. दोन चार दिवस थांबला असता तर, चंदूने विनवले. तेव्हा नीताने नाक मुरडत म्हटलं, कशाला थांबू? आईने तुलाच दिलंय ना घर, मग आता तू खुश राहा. अजून काय हवाय? चंदूला हे ऐकताच खूप वाईट वाटले, पण तो शांत राहिला.
अशा परिस्थितीत सावरण्याचा प्रयत्न करत म्हणाली, दीदी, भाऊ, त्यांनी तुम्हाला थांबायला सांगितले कारण आईसाहेब गेल्यामुळे आधीच घर रिकामे वाटते. तुम्ही गेल्यावर ते अजूनच सुन्न होईल. तू नोकर आहेस तशीच राहा. आम्हाला काही चांगले वाईट किंवा काही नाही सांगायचं. आम्हाला तू शिकवू नकोस, विजय तिला तोंडातच म्हणाला. आशाने हळूच मान खाली घातली. भाऊ, आमचा तो उद्देश नव्हता. आई गेली आणि तिच्यासोबत दीदी भावाचं नातंही संपलं. आता गप्प बसा आणि इथून निघा, नीताने रागात ओरडत म्हटलं आणि तिघेही संतापाने घर सोडून निघून गेले. चंदू आणि आशा त्यांच्या जाण्याकडे पाहतच राहिले. दोन वर्षे उलटली, पण त्या दोन वर्षात समीर, विजय आणि नीताने कधीही पुन्हा मागे वळून पाहिले नाही. घर मिळाले नाही याची खंत त्यांना होतीच, पण चंदू आणि आशासाठी मात्र हे घर फक्त घर राहिलं नव्हतं. चंदूने त्याला वृद्धाश्रम बनवलं होतं. जे वृद्ध त्यांच्या मुलांकडून दुर्लक्षित झाले, ज्यांना कोणीही नव्हतं, ते आता इथे येऊन राहू लागले. आज सविता निवास एक हक्काचे घर बनलं होतं अनेकांसाठी. हे पाहून कुठेतरी आईसाहेब म्हणजे सविताजींच्या आत्म्याला शांती मिळत असणार. चंदूने आणि आशाने घेतलेला निर्णय योग्यच होता. त्यांनी अनेक वृद्धांना चांगल्या पद्धतीचं जीवन दिलं आणि त्यांच्यासोबत आपलंही जीवन अगदी आनंदाने घालवू लागले. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला आज सबस्क्राईब करून ठेवा. अशाच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी.